नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 1205 क्विंटल, जास्तीत दर आहे 4679 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4611 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 1735 क्विंटल, जास्तीत दर आहे 4675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 2595 क्विंटल, जास्तीत दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल, जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेली 4000 क्विंटल, जास्तीत दर आहे 4610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल.